संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 18 जून बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. राज्य शासनाने अखेर इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीने शिकवण्याचा निर्णय मागे घेतला आहे. आता मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य राहणार आहे. मात्र इतर भारतीय भाषांनाही पर्याय म्हणून मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाचा प्रारंभिक कालावधीमध्ये राज्य शासनाने इयत्ता पहिलीपासूनच हिंदी अनिवार्य करण्याची योजना आखली होती. मात्र या निर्णयाला पालक, राजकीय पक्ष आणि शिक्षक संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला. पुढील बातमी बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत जूनचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणी विचारत आहे. त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. जूनचा हप्ता हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. मागील अनेक महिन्यांपासून शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये पैसे दिले जातात. पुढील बातमी बघा. गेल्या काही वर्षांपासून एसटी तोट्यात आहे. तब्बल 12,500 कोटी रुपयांचा तोटा असल्याचा एकूण अंदाज आहे. एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती नाजूक असल्याने इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांकडून पैसे देण्यास मिळणारी 1.5 महिन्यांची मुदत बंद करण्यात आली आहे. या आर्थिक परिस्थितीमुळे एसटीला कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी, गाड्यांच्या इंधनासाठी सरकारकडे मदत मागावी लागते. त्यातच गाड्यांसाठी दिवसाला 10 लाख लिटर डिझेल व वर्षाला 3,600 कोटींचे डिझेल लागणाऱ्या एसटीची आर्थिक स्थिती खालावली आहे. पुढील बातमी बघा. आषाढी वारीसाठी श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज बुधवारी दुपारी 2:30 वाजता देहूतील देऊळ वाड्यातून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. प्रस्थान सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती पालखी सोहळा प्रमुख दिलीप महाराज मोरे यांनी दिली. पुढील बातमी बघा. वेळेच्या आधीच दाखल झालेल्या मान्सूनने मंगळवारी महाराष्ट्र व्यापला आहे. हवामान खात्याने आज 18 जून बुधवार रोजी कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भात विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा दिला आहे. हवामान खात्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान टाळण्यासाठी खबरदारी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या जिल्ह्यांना जोरदार पावसासह ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, नाशिकचा घाटमाथा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना विजांसह वादळी पावसाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.